आज मुंगसाजी महाराजाची पुण्यतिथी आहे, त्याच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होऊन एघरी गावामध्ये पवित्र भूमीवर बाबाजीचा चौथा सत्संग सोहळा.
बाबाची लीला आहे हो न्यारी, बाबाची लीला आहे हो न्यारी, हा केला धावून येतो भक्ता घरी, हा केला धावून येतो भक्ता घरी, हा केला धावून येतो भक्ता घरी.
काय सांगू संतांचे उपकार मज निरंतर जागवती. या संतांना आम्हाला जागवायचं काम केलं की आमच्या आई वडील पासून त्यांनी जागवायचं काम केलं. माता पिता गुरुबंधू कृपा सिंधू पांडुरंग इथून देव दाखवायचं काम या साधू संतानं केलं असेल ते सिर्फ साधू संतानच केलं. आणि आम्हाला की हेच याच्यासाठीच की बाबाच म्हणजे म्हणत होते की हे सर्व ज्ञान येण्यासाठी की ध्यान समस्त फलोका परदाता आहे. ध्यानामधूनच माणसाला ज्ञान होते आणि मला सुद्धा ध्यानामधूनच ज्ञान झालं की पहिली गोष्ट तर ध्यानामधून मी कोण आहो आणि मी कशासाठी आलो, हे जर आम्ही जेव्हा ध्यान करतो तर माणसाला आपली आपली आपण करा सोडवण म्हणलंय. जेव्हा आम्ही आमची सोडवण करून घेतो तर अगला कोण आहे हे आम्हाला कळतंय. तर पहिलं आम्ही जेव्हा ध्यान करतो तर बाबा म्हणले मला ध्यानामधूनच सर्व काही ज्ञान ज्ञान आहे, आत्मज्ञान आहे, तत्वज्ञान आहे, ईश्वराचं ज्ञान सुद्धा मला या ध्यानामधूनच झालेलं आहे.
आरती तुझी करीतो मी तन आगस्ट तिसला जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण. ऑगस्ट तिसला जन्म घेऊनी केले देऊनी आत्मज्ञान घेऊन आत्मज्ञान तव कृपेने तुटतील, कृपेने तुटतील सारे चौऱ्याऐंशी जाईच्या नंदना फुलारे कुंजाईच्या नंदना. जीवा शिवाचे मिलन कर, जीवा शिवाचे मिलन करोनी करशील साक्षात्कार. मानवतेचा उपकार साधू सिद्ध महात्मा शोभे जटाची हार. ईश्वरिताची तुमची वाणी ईश्वरिता.